मोरांबा या मालिकेच्या 2 फेब्रुवारीच्या भागामध्ये अक्षय इंटरव्ह्यूसाठी जात असतो. त्यावेळेला तो विचार करतो, अजून 2 किलोमीटर चालायचं आहे, पण 2 किलोमीटर चाललं तरीसुद्धा मला तिकडे पोहोचायलाच लागेल लवकर, कारण मी रिक्षाचं भाडं नाही देऊ शकत. असा विचार करत आता मात्र अक्षय 2 किलोमीटर चालण्यासाठी तिकडे निघतो. तितक्यात मागून तोच त्याचा मित्र, जो त्याचा चाळीमध्ये मित्र झालेला असतो आणि त्याला त्याने आता मोबाईल दिलेला असतो, तो मित्र येतो आणि म्हणतो, काय भावा कुठे चाललास? यावरती अक्षय सांगतो, अरे इंटरव्ह्यूसाठी चाललोय, इथेच जवळपास, म्हणजे आता 2 किलोमीटरवरतीच आहे. यावरती तो माणूस म्हणतो, अरे 2 किलोमीटर चालत गेलास तर इंटरव्ह्यू द्यायला तुला एनर्जी राहील का? चल बस आपल्या गाडीमध्ये. अक्षय सांगतो, खरं सांगू तर तुम्हाला भाडं देण्यासाठी माझ्याकडे पैसे नाहीत. माणूस म्हणतो, सगळं उधारी मी लिहून ठेवतो, तुला कशाला पैसे द्यायला पाहिजेत? पैसे बिसे काही द्यायची गरज नाही आहे, मी सगळं लिहून ठेवेन, चल बस बरं. असं म्हणत तो आता अक्षयला जबरदस्ती करतो आणि आता ताबडतोब आपल्या रिक्षेत बसायला लावतो. इकडे शशिकांत फोनवरती बोलत असतो, वा वा वा, माझा बिझनेस तर अगदी तेजीत चाललेला आहे, धंद्यामध्ये मला खूप जबरदस्त फायदा होणार आहे. तितक्यात तिथे आई आजी येते आणि म्हणते, शशिकांत विचार केलास का? या रेवाचं वागणं ना जरा मला विचित्रच वाटते. शशिकांत म्हणतो, आई तू काळजी करू नकोस, तिने रमाच्या साड्या जाळून जे काही केलंय ना ते सगळं चांगलंच केलेलं आहे. यावरती आई आजी म्हणते, आणि ते एक आहेच रे, पण अजूनही मला अक्षयची कोण चिंता वाटते, अजूनही तो आलेला नाहीये रे घरी परत. शशिकांत म्हणतो, तू काडी मात्र काळजी करू नकोस, तिथे टमरेल घेऊन बाहेर जायला लागलं ना चाळीबिळीत राहिला की बरोबर तो येईल घरी. यावरती आई आजी म्हणते, नाही रे, मी अक्षयला जितकं ओळखते ना तो खूप स्वाभिमानी आहे, आपला स्वाभिमान चिरडला जातोय असं म्हटल्यावरती तो एक वेळ झोपडपट्टीत राहील पण तो इथे नाही येणार. यावरती शशिकांत म्हणतो, काही काळजी करू नकोस, स्वाभिमान वगैरे काही नसतं, 2 दिवसाचा खेळ असतो, तिसऱ्या दिवशी सत्य समजलं की ताबडतोब घरी येऊन आपले पाय धरेल बघ. असं म्हणत शशिकांत ओव्हर कॉन्फिडंटली आई आजीसोबत बोलत असतो. तोपर्यंत वॉचमन काका आपल्या बायकोला घेऊन रमाकडे येतात आणि म्हणतात, हे बघा, हे आमचं कुटुंब. काल माझ्यावरती खूप चिडली की रमाताई आणि अक्षयदादा इकडे आलेत आणि तुम्ही मला त्यांच्याकडे घेऊन नाही गेलात, म्हणून आज यांना घेऊन आले. रमा त्यांच्याकडे नमस्कार करते आणि म्हणते, खरंच ताई तुमचे खूप खूप आभार, काल तुम्ही भांडी आणि भांड्यांसोबत मसाला मीठ सुद्धा दिलत. यावरती ताई म्हणते, आज तर आमच्याकडे जेवायला या. रमा म्हणते, नको, तुम्ही भांडी मीठ मसाला दिलेला आहे, मी याच घरी जेवण बनवेन. यावरती वॉचमन काका म्हणतात, आमची मंडळी तुमच्यासोबत असतील ना तर तुम्हाला गप्पांची कमतरता पडणार नाही, गप्पा मारणं हा ह्यांचा आवडता गेम आहे, मी जातो, तुम्ही बसा गप्पा छाटत. असं म्हणत आता वॉचमन काका निघून जातात. मग मात्र रमा आणि त्या ताई गप्पा मारायला लागतात आणि आता त्या ताई म्हणतात, खरंच वहिनी म्हणजे रमा वहिनी तुम्ही. यावरती रमा म्हणते, मला रमा वहिनी म्हणू नका, मला रमाच म्हणा. यावरती बाई म्हणते, मोठ्या घरची सून आहेस पण कसलाही लवलेश नाही हो तुला गर्वाचा. रमा म्हणते, ताई मी सुद्धा गरीबा घरचीच आहे, मोठे घर आणि पोकळवासा काय करायचंय आपल्याला, तुम्ही मला रमाच म्हणत जा, तुमच्यातलीच एक समजत जा. मोठ्या घरामध्ये जे प्रेम मिळत नाही ना ते मला या चाळीमध्ये 2 दिवसामध्ये मिळालं.
आणि ताई, मला काही काम मिळू शकेल का? यावरती ती बाई सांगते, अहो काम कसलं, माझे मिस्टर वॉचमनगिरी करतात आणि मी तर घरीच असते, कामाबद्दल मला कसं कळणार? हां, पण इथे ना काही बायका पेनला टोपण लावणं आणि पिशव्या म्हणजे ज्या टिकल्या असतात त्याची पाकिटं भरणं याचं काम करतात, तुम्हाला हवं असेल तर ते काम मिळेल तुम्हाला. रमा म्हणते चालेल, किती पैसे मिळतील? यावरती ती बाई सांगते 25 पाकिटांचे, आता 50 पाकिटं भरली तर 25 रुपये, 100 भरली तर 50 रुपये. रमा सांगते मी तयार आहे. तोपर्यंत अक्षय आता इंटरव्ह्यूसाठी येतो आणि आत येऊ का, मी हेडशेफच्या इंटरव्ह्यूसाठी आलोय असं त्या मॅनेजरला म्हणतो. मॅनेजर म्हणतो ओके ठीक आहे बसा, पण तुमचे सर्टिफिकेट कुठे आहेत? अक्षय म्हणतो सॉरी पण माझ्याकडे सर्टिफिकेट नाही आहेत, पण माझा तुम्ही अनुभवावरती मला जॉब देऊ शकता का? माझं काम तर बघा, मी एकदा तुमच्या हॉटेलमध्ये येतो, तुमच्या किचनमध्ये जाऊन जेवण बनवतो, मग तुम्हाला माझं काम तर कळेल. यावरती तो माणूस म्हणतो वेडा समजलात का, 5 स्टार हॉटेलमध्ये डिग्री असणाऱ्यांना नोकरी नाही मिळत, तुम्ही बिना डिग्रीची नोकरीची अपेक्षा करताय. रस्त्यावरचा वडापाववाला आणि पावभाजीवाला पण जेवण बनवतो, त्याला 5 स्टारची सर येत नाही हो. यावरती अक्षय म्हणतो तुम्ही ऐका तरी. अक्षय काही ऐकत नसतो. तो माणूस तो आपल्या पिऊनला बोलवतो, अक्षयला बाहेर हकलायला सांगतो. त्याच वेळेला आता मात्र त्या मॅनेजरचा एक असिस्टंट येतो आणि म्हणतो सर हे तर अक्षय मुकादम, मुकादम इंडस्ट्रीजचे मालक. आता मात्र तो माणूस हादरतो, कुणाला आपण हे सगळं बोललो? आणि तो माफी मागायला लागतो, सॉरी सॉरी, म्हणजे अक्षय मुकादम साहेब मी तुम्हाला ओळखलंच नाही, मला माफ करा. यावरती अक्षय म्हणतो तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, मी कोणीही अक्षय मुकादम नाही आहे आणि मला आता इथे नोकरी करायची नाही आहे. कारण अक्षयला आपल्या स्वतःचं नाव लपवून नोकरी करायची असते स्वतःच्या हिमतीवरती, त्यामुळे आता मात्र तो नाव आपलं लावून नोकरी करायला नकार देतो आणि तिकडून बाहेर पडतो. रमाला आता इकडे ऑर्डर मिळाली असते, घरगुती रमाचा बिझनेस चालू झालेला असतो. रमाने आता टिकल्यांची पॉकेटं भरणं, पेनाला टोपण लावणं या सगळ्या सगळ्या गोष्टी आता करायला घेतलेल्या असतात आणि त्याच्यातून काही पैसे आले तर आपल्याला ताबडतोब कपडे तरी एक जोडी घेता येतील, म्हणजे 2 जोडी कपडे धुवून घालता येतील असा विचार करत असताना रमाच्या आता मात्र हाताला टोचतं. रमा आता कळवळते. तोपर्यंत अक्षय त्या नोकरी न घेता बाहेर पडतो आणि बाहेर त्याला तोच रिक्षावाला मिळतो. तर तो रिक्षावाला म्हणतो काय दादा नोकरीचं काही झालं काय? यावरती अक्षय म्हणतो नाही रे. यावरती तो माणूस सांगतो आपल्याला नोकरी आणि छोकरी दोन्ही गोष्टींचा प्रॉब्लेम असतो रे, तू काहीतरी बिझनेस का नाही करत दादा? अक्षय म्हणतो बिझनेस काय करू, भांडवल कुठे आहे? यावरती तो माणूस म्हणतो बिना भांडवलाचे असतात की, तुम्ही एक काम करा बरं, तुम्ही डिलिव्हरीचं काम करा. अक्षय म्हणतो डिलिव्हरीसाठी बाईक लागते, माझ्याकडे बाईक कुठे आहे? तो माणूस म्हणतो हो रे हो, हा तर मोठा प्रॉब्लेम आहे, तुम्ही एक काम करा, तुम्ही लाकूड कापायचं काम करा. अक्षय म्हणतो नको नको, त्यात खूप भुसाबिसा असतो. तो म्हणतो मग लोखंडाचं काम. अक्षय म्हणतो नको नको, ते खूप जड असतं. मग तो म्हणतो बल्बचं काम. अक्षय म्हणतो नको, ते काचेचं काम असतं, त्याच्याने हात कापतो. मग तो माणूस म्हणतो तुम्ही एक काम करा, ट्रक चालवा. अक्षय म्हणतो नको, हे भयंकर आहे, माझ्याकडे लायसनच नाही आहे. त्यावरती आता तो माणूस म्हणतो ठीक आहे, काहीतरी झोल करूया, एक काम करायचं का, रिक्षा चालवते का?
शिकवू का रिक्षा चालवायला? असं म्हणत तो अक्षयला रिक्षा चालवायला शिकवायला लागतो. तोपर्यंत इकडे आता रमाचं काही काम उरकतं आणि ती बाई येते आणि म्हणते, मी मोजून देते किती आहे, तुला किती पैसे मिळतील हे मला समजेल. रमा सांगते, हो तुम्ही हे मोजा, मग आपण ते सबमिट करू आणि पैसे मिळवू. अक्षय रिक्षा चालवण्यासाठी बसतो आणि सीट बेल्ट लावायला हात बाजूला करतो. तर तो माणूस म्हणतो, ओ दादा काय हे सीट बेल्ट फक्त कारला असतो, इथे हा दांडा ओढा दांडा. अक्षय म्हणतो, काय दांडा? यावरती तो माणूस म्हणतो, तुम्ही तर श्रीमंतासारखेच बोलायला लागले की. यावरती अक्षय म्हणतो, श्रीमंतासारखं म्हणजे कसं? त्यावर तो माणूस म्हणतो, अहो श्रीमंतासारखं म्हणजे श्रीमंत लोक कशी फक्त लॅविश कारमध्ये बसतात, एरोप्लेनमधून फिरतात, तसंच बोलायला लागले की तुम्ही. असं म्हणत तो आता अक्षयची चेष्टा करतो. अक्षय म्हणतो, नाही नाही तसं नाही, मला माहिती होतं पण आता लक्षात नाही आलं. मग आता दांडा ओढत अक्षय त्याच्यासोबत ती रिक्षा घेऊन आता रिक्षा चालवत असतो. अक्षयला कुठली रिक्षा चालवायला येते, तो धडपडत असतो, ओ दादा बाजूला व्हा, ओ दादा बाजूला व्हा, असं म्हणत रिक्षा तो एका बाजूने नेत असतो. रिक्षा चालवत असताना मध्ये येणाऱ्या प्रत्येक माणसाला तो बाजूला व्हा म्हणत सांगत असतो आणि तितक्यात समोर येतो तो म्हणतो गोट्याभाई. गोट्याभाई हा त्याच चाळीचा, प्रभाकर चाळीचा ओनर असतो. थोडासा गुंड टाईपच असतो, हाताखाली 4-5 पोरं ठेवून तो नाटक करत असतो. तितक्यात अक्षय म्हणतो, काय रे, मी याला धडकलो का हा मला? यावरती आता तो म्हणतो, मित्र तुम्ही याला धडकलात, आता काही खरं नाही. मग अक्षय बाहेर येतो आणि म्हणतो, हे आपले गोट्याभाई म्हणजे आपल्या चाळीचे ओनर. यावरती गोट्याभाई म्हणतो, हा कोण रे? मग तो सांगतो की हा ना आपल्या चाळीतच राहायला आलेला आहे, सध्या नवीनच आपल्या चाळीत आला आहे. गोट्याभाई म्हणतो, अच्छा म्हणजे पेमेंट दिलं नाही तोच काय हा? यावरती अक्षय म्हणतो, म्हणजे काय मला कळलं नाही. यावरती तो माणूस म्हणतो, तू जरा गप्प बस, गोट्याभाई आहे इथला भाई आहे, इथे ह्याची वट चालते, तुला माहिती आहे का, याच्या बाजूने वाकडं कुणी घ्यायचं नाही. असं म्हणत आता मात्र इकडे अक्षयला तो म्हणतो, काय रे तू इथे राहायला आलास पण पैसे काही the less का आमचे? यावरती अक्षय म्हणतो, नाही, 1-2 दिवसात देईन मी तुमचे पैसे. असं म्हणत तो गोट्याभाई आता मात्र सांगतो की मी कोणाच्याही घरात येतो आणि पैसे वसूल करतो आणि रिक्षाची तू आता चावी काढून घेतो, माझी रिक्षा कोणाला पण चालवायला देतोस म्हणून तो चिडतो. अक्षय म्हणतो, हे काय होतं? यावरती तो माणूस सांगतो, अरे हा गोट्याभाई आहे, कोणाच्या पण घरात घुसतो. आणि गोट्याभाई अखेर अक्षय रमाच्या घरात घुसतो. अक्षय रमाच्या घरात घुसून गोट्याभाई म्हणतो, हे काय करताय तुम्ही? म्हणजे आता ही चाळ माझी आहे, या चाळीत राहायची परवानगी मिळाली तरी पैसे दिल्याशिवाय तुम्हाला इथे राहता येणार नाही. यावरती रमा म्हणते, ओ दादा आम्हाला थोडासा वेळ तरी द्या, पैसे जमवाजमव करण्यासाठी थोडा वेळ तरी द्या. गोट्याभाई म्हणतो, वेळ बेळ काही नाही, उद्यापर्यंत मला हे पैसे मिळाले पाहिजेत. रमा म्हणते, उद्यापर्यंत नाही, काही दिवस द्या. पण गोट्याभाई दिवस द्यायला तयारच नसतो. तो सांगत असतो, लवकरात लवकर पैसे द्या, नाहीतर या चाळीतून तुम्हाला बाहेर काढेन. असं म्हणत आता मात्र गोट्याभाईने धमकी दिलेली असते. पैसे तर नसतात, नोकरी मिळाली नसते, रमा बिझनेस करून थोडेफारच पैसे मिळतात, त्यात बेसिकच गरजा पूर्ण होतात. आता मात्र चाळीचं भाडं देण्यासाठी दोघांकडे पैसे नसतात. अक्षयला इतकं हेल्पलेस कधीच वाटत नसतं. या सगळ्यामधून अक्षय रमा कसा मार्ग काढणार, गोट्याभाईचे पैसे कसे देणार हे मात्र दोघांना प्रश्न असतो. तोपर्यंत आई आजी इकडे आता रेवाला सांगत असते, हे बघ रेवा, तुला एक गोष्ट सांगू का? हे जे वेडेपणा करतेस ना, हा वेडेपणा आत्ता बाजूला ठेव, कारण मी ना सगळ्यांना बोलवले आणि या सगळ्यांना बोलवून मी आता माझ्या सगळ्यांच्या मैत्रिणींच्या समोर तुझी ओळख करून देणार आहे. म्हणजे आता अक्षयची होणारी बायको म्हणून तुझी मी ओळख करून देणार आहे. त्यामुळे तू आता तुझा जरा शहाणपणा वापर आणि वेडेपणा कमी कर. रेवा म्हणते, तुम्हाला लाजेल असं मी काहीही करणार नाही. आता मात्र आई आजी रेवा आणि अक्षयच्या लग्नाची अनाऊन्समेंट करणार असतात.